नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विट्यातील वकील संघटनेचे सदस्य असलेले ॲडव्होकेट विशाल कुंभार यांनी त्यांना Vita पोलिसांनी भर रात्री फरफडत ओढत गाडीत घालून आणल्याचा व्हिडिओ समाज माध्यमावर टाकल्यानंतर मोठी खळबळ उडाली असून ॲडव्होकेट विशाल कुंभार यांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले असून त्या महिला कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी केली आहे. तसे निवेदन त्यांनी डीवायएसपी विपुल पाटील यांना दिले असून तक्रार घेईपर्यंत पोलीस ठाण्याच्या दारातच वकिलांनी ठिय्या दिल्याने वातावरण तापले होते. Vita बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय जाधव, माजी उपाध्यक्ष advocate Sachin Jadhav, advocate Vinod Gosavi, advocate Tanaji Jadhav यासह झाडून सगळे ज्येष्ठ आजी माजी पदाधिकारी यांच्यासह महिला वकीलही मोठ्या संख्येने उपस्थित होते. ॲडव्होकेट विशाल कुंभार यांनी पोलीस ठाण्यात माझी तक्रार घ्या नाहीतर मला अटक करा असा पवित्रा घेतल्याने काही काळ वातावरण तापले होते. अखेर Vita पोलिसांनी तक्रार घेण्यास असमर्थता दर्शवली. त्यामुळे आता वकील संघटना मात्र कारवाई झाली नाही तर तीव्र निषेध करणार असल्याचे समजते. अनेक संघटना, मान्यवर, राजकीय नेते यांनी ॲडव्होकेट विशाल कुंभार यांना पाठिंबा दिल्याने त्यांची ताकद वाढली असल्याचे दिसले. वकील संघटनेने छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून पोलीस स्टेशनपर्यंत घोषणा देत परिसर दणाणून सोडला. आता नेमके या प्रकरणात काय होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. पाहूयात काय घडले ते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! भारत माता की जय! वकील संघटनेचा, वकील संघटनेचा,
वकील एकजुटीचा, वकील एकजुटीचा.
लोकशाहीचा, लोकशाहीचा,
पोलीस प्रशासन प्रशासनाचा, पोलीस प्रशासनाचा.
जय शिवाजी, जय भवानी. वकील संघटनेचा, पोलीस प्रशासनाचा, वकील संघटनेचा, वकील एकजुटीचा, लोकशाहीचा,
भारतीय संविधानाचा.
कायदा हातात घेणाऱ्या कारवाई, कायदा हातात घेणाऱ्या पोलिसांच्यावर कारवाई.
मुजोर पोलीस अधिकाऱ्यांचा, मुजोर पोलीस अधिकाऱ्यांचा.
स्त्रियांच्या अगोदर दोन दोन तीन लाईन करा.
विजय असो.
पोलिसांचा धिक्कार असो.
विजय पोलीस प्रशासनाचा.
रेकॉर्डिंग आहे साहेब. मी आज आत्ता इथं माझ्यावर झालेल्या अन्यायाबाबत तुमच्याकडं फिर्याद द्यायला आलेलो आहे. तुम्ही फिर्याद घ्या. तुमचं काय म्हणणं आहे? वरिष्ठांना भेटवतो. वरिष्ठांना भेटवतो असं म्हणजे ज्यावेळी इथं वरिष्ठ उपलब्ध नसतील तर फिर्याद घेतली जात नाही. हीच ती जागा आहे जिथं मला हाफ पॅन्टवर आणून इथं थांबवलं गेलं आणि त्या मॅडम मला म्हणले की एक तर तुमच्या घरचा डी व्ही आर डिलीट कर, तुझ्या मोबाईलचा पासवर्ड देऊन डिलीट कर, नाहीतर तुझ्या मी तीनशे चोपन्न दाखल करते. या या बाहेर. साहेब, मी बावीस तारखेला आमच्या दारामध्ये कांबळे मॅडम म्हणून कोण पी एस आय आपल्यामध्ये आहेत, मला काही त्यांचा आधी ओळख नव्हती, काल नाव समज, तर ह्या आठ आपल्या कॉन्स्टेबल सहित आमच्या दारामध्ये आलेल्या शनिवारी रात्री पावणे पावणे बारा वाजता. त्यावेळी त्यांनी नेहमीसारखे जे माझ्या दारात गेली सहा महिने चालू आहे, आमच्या पलीकडे कोणतरी एक तडीपार त्यांचं म्हणणं आहे जो राहतो त्यानं कुंभारवाडा Vita असा पत्ता दिलेला आहे कोळी, तर त्या त्याच्या घराची सेल्फी आम्ही काढतो आणि आम्ही जात असतो. गेली सहा महिने मी आम्ही त्यांना विनंती करतो, साहेब तुम्ही या जावा, मी सुद्धा वकील आहे, कायदा मीही मानतो, तुम्ही फक्त रात्री जे गाड्या वाजवत
ए थांबा, कोण आहे?
मी जे तुम्ही जे गाड्या वाजवत येताय किंवा रात्री येताना हास्य विनोद करत येताय, एका सेल्फीसाठी तुम्ही आठ ते दहा जण येताय, त्याच्यामुळं आमच्या वाड्यातली जी काही कुंभारवाडा आहे त्यातली प्रत्येकाची झोप मोडते रात्री साडेबारा एक वाजता. माझे वडील वयस्क आहेत, बाहेर हॉलमध्ये झोपलेले असतात, ते सुद्धा जागे होतात. आणि एकदा एक वाजता झोपलेला माणूस हा परत झोपू शकत नाही. आम्ही सात आठ वेळा विनंती केलेली आहे. शनिवारी सुद्धा रात्री पावणे बारा वाजता पहिल्या ते साळुंके मॅडमांनी आणि सात आठ जण जे काय आले ते तिथं सेल्फी काढून हास्य विनोद करत होते. हे माझ्या घराच्या सी सी टी व्हीमध्ये रेकॉर्ड झालेलं आहे. त्याबद्दल मी त्यांना बाहेर येऊन, मॅडम तुमचं आम्हाला काही देणे, त्या दिवशी सुद्धा मी अगदी मी वकील आहे सबमिसिव्ह भाषेत सांगितलं, मॅडम आपल्यामुळे थोडंसं आम्हाला डिस्टर्ब होतंय, प्लीज आम्हाला सहकार्य करा. तोपर्यंत माझे वडील हे बाहेर आले, त्या वडिलांच्या वडिलांशी त्यांनी वादावादी चालू केली. त्यानंतर मॅडम मॅडमने म्हणलं, मॅडम मी तुम्हाला आपण ते व्हिडिओ पाहावे, मी दाखवतो सगळं आपल्याला पुरावे देणार.
ठीक आहे, सगळे व्हिडिओ द्या.
तर त्यामध्ये ते म्हणले, मी त्यांना म्हणतो मॅडम पाहिजे तर मी उद्या भेट घेतो, पण एकदा हे थांबवा, काय असेल ते दिवसा उजेड असेल तुम्ही कारवाई करा. हे म्हणल्यानंतर त्या मॅडम तू मला कायदा शिकवणार का? मग त्यानंतर नाही मी सगळे देतो, ऐका ना माझं ऐकून घ्या तुम्ही,
नाही, आता ते फुटेज आमचं ऐका ऐका
आमचं ऐकून घ्या ना साहेब, आम्ही एवढं
होय.
माझं ऐकून घ्या ना.
आलोय कशासाठी साहेब?
नाही नाही, सगळे बस जे काय आहे तुम्ही निवेदन द्या.
आपल्याला ऐकून घ्यायचं नसेल आम्ही एस पी ऑफिसला जातो, चला.
नाही नाही नाही, तुमचं तुम्ही
नाही, आमचं
तुम्ही
जसं आहे रेकॉर्डिंग म्हणताय तसं त्यांनी पण रेकॉर्डिंग केलेलं
काय ते
हा आहे ना, मग द्या ना,
आहे.
ऐकून घ्या ना साहेब,
द्या ना
तेच तेच
आमचं ऐकून घ्या ना,
आम्हाला, द्या ना, माझ्यावर
तेच ऐकायला लागलोय ना.
ऐकून घ्या.
कारवाई करा, माझं चुकलंय तर.
तेच सांगतो तुम्हाला.
हा, कंटिन्यू कंटिन्यू.
तुम्ही माझं ऐकून नाही ऐकून घ्यायला तयार ऐकून घ्यायला तयार नाही,
अहो ताई, तुम्ही पूर्ण मांडा, पूर्ण सगळं सांगा तर ऐकू दे. प्रेसवाले आहेत, ऐकू दे सगळ्यांना.
ऐकून घ्यायला तुम्हाला काय?
जाऊ दे त्यांना, मग राहू दे.
प्रेसवाले आहेत ते.
मेन घट माझं रेकॉर्डिंग मला घ्या, माझ्यावर पूर्ण कारवाई करा. मी आत्ता इथं आपल्या ताब्यात यायला तयार आहे.
ठीक,
माझं म्हणणं आहे, मी मॅडमना हे समजवत असताना मॅडमनी फोन करून अजून पोलीस कुमक बोलवली. दोन पी एस आय आणि दहा कॉन्स्टेबल ह्यांनी मला माझ्या घरात घुसून माझ्या वयस्क आई वडिलांना धक्काबुक्की करून माझ्या पुतणीच्या हाता तिला ढकलून देऊन माझ्या बायकोला ढकलून देऊन तिथून मला एखादा मी मोठा गुन्हेगार असल्यासारखं मला ओढत आणलेलं आहे रोडपर्यंत, की जिथं मशीद आहे, मंदिर आहे, तिथं कार्यक्रम होते, दोन तीनशे का तिथं उभा आहेत लोक.
का बुके रोडपर्यंत.
त्या सगळ्यांनी हे सगळं बघितलं की आपल्या गल्लीतल्या एका वकिलाला फरफटत नेऊन तिथं गाडीत टाकलेलं. त्यानंतर एका वकील एका आपल्या कर्मचाऱ्यांनी माझ्या गळ्यात असा हात घातला होता आणि माझा जबडा ओढला होता आणि माझ्या तोंडात काहीतरी घालायला लागलेला. हे का गेलं? त्यानंतर मी त्याला ढकलल्यानंतर तुम्ही दारं न उघडता साहेब, हे बघा तुमचाही बघा, दारं न लावता तुम्ही इथं मला आणलेलं आहे, हे सुद्धा फुटेज तुम्ही बघा.
आमचं आहे फुटेज.
मी एवढा मोठा काय गुन्हेगार लागून गेलो किंवा मी अशी कुठली तिथं कृत्य केलं होतं की मला तुम्ही ह्याप्रमाणे. त्यानंतर मला इथं आणून बसवून साहेब मी हाफ पॅन्टवर आलेलो आहे. त्यानंतर मला काही इथल्या आपल्या कर्मचाऱ्यांनी ओळखल्यानंतर मग सांगितलं, मला येऊन इथं सांगितलं गेलं की एक तर तुमच्या मोबाईलमधले व्हिडिओ डिलीट करा, एक तर तुमचा सी डी आर द्या, नाहीतर तुमच्यावर मी तीनशे चोपन्न माझा विनयभंग केला म्हणून मला मॅडमनी इथं पोलीस स्टेशनमध्ये रात्री दोन वाजता दीड वाजता धमकी दिलेली आहे.
ठीक
म्हणजे मी एवढा मोठा कोण गुन्हेगार लागून गेलो. त्यानंतर जबरदस्तीनं माझ्याकडनं पासवर्ड माझ्या मोबाईलचा जो काढून घेतला ते घेतला, माझ्या मोबाईलमधले व्हिडिओ डिलीट केले आणि तुमचे दोन कर्मचारी माझ्या घरामध्ये येऊन माझ्या घरातला डी व्ही आर उपसून घेऊन आलेले. ह्याची माझी आत्ता लगेच आपण फिर्याद घ्यावी.
हा, फिर्याद घ्या एवढीच आमची
ठीक आहे.
साहेब, या
म्हणणे आहे.
नाही
ठिकाणी जर आपण बघितलं
तर न्यायव्यवस्थेतील आधा आधार हा वकील असतोय साहेब, आणि एका वकिलाला जर या पद्धतीची जर ट्रीटमेंट दिली जात असेल आणि एखादा दहशतवादी असल्यासारखं जर त्याला साहेब साहेब घरातून उचलून आणलं जात असेल, दरवाजे उघडे ठेवले जातात गाडीचे, दोन्ही बाजूला दोन पोलीस कर्मचारी उभा राहतात आणि त्याला आत ते सायरन वाजवून आणलं जातं, म्हणजे एवढा यांनी काय गुन्हा केलता? आणि सर्वात महत्त्वाचं आहे त्याचा घरात जाऊन डी व्ही आर जर साहेब आपल्या कर्मचाऱ्याने आणला असेल डी व्ही आर, तर साहेब याच्यासारखी दुर्दैवी घटना नाही साहेब. कसं आहे, सर्वांनी कायद्याचं रक्षण केलं पाहिजे, कायद्याचं पालन केलं पाहिजे. आपण वकील आणि पोलीस स्टेशन दोन समान चाकं चालली तर साहेब न्यायव्यवस्था व्यवस्थित चालेल. या ठिकाणी जर बघितलं तर सरा सरासरी या वकिलांच्या वरती अन्याय केलेला साहेब दिसतो. यामुळं काय होणार आहे की सामान्य लोकांच्या भावना काय काय आपल्याबद्दल राहतील, वकिलांच्या बद्दल काय राहतील, पोलीस स्टेशनबाबत काय राहतील. त्यामुळे साहेब यामध्ये आमची मागणी प्रख प्रकर्षानं आमची मागणी हीच राहील की साहेब हे जे कर्मचारी आणि हे जे कोण अधिकारी आहे यांचं निलंबन झालं पाहिजे आणि यांच्यावर कठोरात कठोर कारवाई होऊन यांच्यावरती साहेब गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आमची वकील संघटनेची मागणी आहे.
आणि सर, ही कारवाई होत असताना ही कारवाई होत असताना निपक्षपातीपणानं व्हायला पाहिजे, याच्यामध्ये पारदर्शक कारवाई व्हायला पाहिजे. तुमच्या डिपार्टमेंटचे कर्मचारी आहेत म्हणून त्यांना पाठीशी घालण्यात येऊ नये. असं काय झाल्यास जिल्ह्यातल्या सर्व संघटना असतील, आमच्या वकील संघटना, राज्यातल्या सर्व संघटना असतील, त्या आज या ठिकाणी यायला तयार आहेत. परंतु आमचा आपल्या न्यायव्यवस्थेवरती विश्वास असल्यामुळं आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहे. आपण योग्य न्याय देणार याची आम्हाला खात्री आहे, परंतु तो न्याय निपक्षपातीपणानं व्हावा.
संघटनेचा अध्यक्ष आपण नेमलेला आहे. अध्यक्ष काय करायचं तुम्ही सांगा.
माझी सर्व सदस्यांना विनंती आहे की आपण इथून तहसीलदारांना निवेदन देऊया. आपली ज्या पद्धतीनं चर्चा झाली त्या पद्धतीनं साहेबांनी आपलं निवेदन घेतलेलं आहे, निवेदन घेतलेलं आहे साहेब. त्यामध्ये दोन दिवसात काय कारवाई करते न करते आपला कुठं सदस्य मार्ग जाणार आहे का?
आपण बघतो की वकिलांच्या या मोर्चासाठी विट्याचे युवा नेते वैभवदादा पाटील हे उपस्थित आहेत. नेमकं दादा काय सांगाल, कशा पद्धतीचं आता आज हे आंदोलन चालू आहे?
आज जे आमचे वकील ॲडव्होकेट कुंभार यांच्या संदर्भात जे परवा दिवशी जो काय प्रसंग घडला त्याची योग्य चौकशी व्हावी आणि चौकशीमध्ये जर अधिकारी दोषी असतील तर त्यांच्यावर योग्य आणि चांग जी कारवाई होणं गरजेचं आहे ती झाली पाहिजे. त्या मागणीसाठी सगळेजण आम्ही आज इथं वकील म्हणून आम्ही सगळेजण उपस्थित होतो. आता आम्ही एस पी साहेबांशी पण बोललो, त्यांना या सगळ्या प्रसंगाचं गांभीर्य आम्ही त्यांना सांगितलं. त्यांनी लगेच खाली आदेश दिलेत आणि कुंभार वकिलांना एक रितसर अर्ज तक्रार अर्ज देण्यास सांगितलं. त्या तक्रार अर्जावरती एक समिती नेमून त्याची सगळी शहानिशा करून ज्या पद्धतीचं समजा त्या चुकीचं असेल तर योग्य ती कारवाई करायला पाहिजे, ही भूमिका आता आम्ही घेतलेली आहे.
अ, वकिलांचं म्हणणं आहे की माझ्यावरती अन्याय झाला आहे आणि त्या अ, जे कोण महिला कर्मचारी आहेत त्यांचं निलंबन व्हावं. नेमकं काय परिस्थिती झाली?
हो ना, ती म्हणजे जी मागणी आहे त्यासाठी तर आपण आता तक्रारी अर्ज देतोय. या तक्रारी अर्जाची योग्य चौकशी करणार आहे आणि शक्यतो इथले ऑफिसर न करता बाहेरचे ऑफिसर इथं नेमून जी चौकशी झाली पाहिजे की जेणेकरून त्याच्यात पारदर्शकता दिसली पाहिजे आणि मग त्या पद्धतीने समजा त्या दोषी आढळल्या तर जी काय त्यांच्यावरती कारवाई करायला पाहिजे रीतसर आहे ती नक्की त्यांच्यावरती होईल.
हे होते अ, वैभवदादा पाटील. त्यांनी अ, सांगितलं की वकिलांच्यावर अन्याय झालेला आहे, त्यावरती जे कोण दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. या मागणीसाठी आता हे आंदोलन पुढे सुरू राहणार आहे.
आज या ठिकाणी आपण पाहिलं Vita वकील संघटनेच्या वतीनं या ठिकाणी खरं तर आज निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला आणि ज्यांच्यासाठी मोर्चा काढण्यात आला तेच कुंभार वकील आपल्यासोबत जोडले गेलेत. आपण त्यांना विचारूया एकंदरीत काय प्रकार घडला. नमस्कार.
नमस्कार. परवा शनिवारी रात्री पावणे बाराच्या सुमारास पी एस आय साळुंके नावाच्या महिला लोकसेवक कर्मचारी त्या माझ्या घरासमोर अनाधिकाऱ्याने एक आठ ते दहा कॉन्स्टेबल यांना घेऊन आलेल्या होत्या आणि त्या गेली आठ दहा महिने झाले हा प्रकार चालू आहे. रात्री बारा ते एकच्या दरम्यान काही पोलीस अधिकारी आमच्या घरासमोर येतात की जिथं त्यांचं म्हणणं आहे कोणतरी बार गुंड राहतो, त्याचा सेल्फी आम्हाला घ्यायचा असतो आणि त्यासाठी आम्ही येतो. मग गेली सात आठ महिने आम्ही त्यांना अनेक वेळा कल्पना दिली, तुम्ही या काढून जावा, पण ते ज्या पद्धतीने येतात गाडी वाजवत, हॉर्न वाजवत किंवा दंगामस्ती करत शाळेतील कॉलेजमधल्या पोरांच्यासारखं किंवा अगदी गुंडांसारखं, तर ते बंद करा. त्याच्यामुळे माझ्या वयस्क वडिलांना, आजूबाजूच्या लहान मुलं वगैरे सगळ्यांना त्रास होत होता. हे साडेबारा एक वाजता येऊन माझी झोप मोडत, सगळ्यांची झोप मोड करत होते. त्याबद्दल आमचे वडील त्यांना समजवायला गेले की तुम्ही असं करू नका, तर त्यांच्याशी कांबळे मॅडमनी उद्धट स्वरूपाचे वक्तव्य चालू केलं आणि त्यांच्यासोबत असलेली कर्मचारी सुद्धा उद्धटपणे बोलू लागले. त्यानंतर मी बाहेर गेलो आणि मी समजवण्याचा प्रयत्न केला त्यांना की ते तुम्ही चुकीचं करताय, आम्हाला हा जो त्रास होतोय तो बंद करा, हवं तर मी उद्या तुमची भेट घेतो मॅडम, एवढ्या अगदी चांगल्या पद्धतीने त्यांना बोललो. असं बोलल्यानंतर मॅडमचं म्हणणं आलं की तुम्हाला काही कायदा शिकवतोस का, तुम्हाला काम करायला शिकवणार का? तरी पण मी मॅडमला विनंती केली. त्यानंतर मॅडमनी आमच्याबरोबर तिथं वाद चालू केला. त्यांच्यासोबत एक असलेल्या व्यक्ती माझं फोटो व्हिडिओ शूटिंग करू लागला, म्हणून मी सुद्धा व्हिडिओ शूटिंग चालू केलं. त्या व्हिडिओ शूटिंगचा राग आल्यानंतर त्यांनी कुणाला तर फोन लावून अजून एक गाडी पोलिसांची बोलवून घेतली. पोलिसांची दुसरी गाडी आल्यानंतर मॅडमने त्यांना आदेश दिला उचला रे ह्याला म्हणून, आणि अक्षरशः माझ्या घरात घुसून माझ्या आई वडिलांना धक्काबुक्की करून माझ्या भावाच्या मुलीचा हात मुरगाळून तिला बाहेर ओढून आणि मला सुद्धा तिथं बाहेर अंगणात माझ्या फरफटत आणलं आणि अक्षरशः माझा हाफ पॅन्टवर आणि टी शर्टवर मला काही कारण नसताना, मी कुठल्या गुन्ह्यात सामील नाही, माझ्यावर कुठलं अटक वॉरंट नाही किंवा काही माझी कुठली चूक नसताना मला फरफटत आणून त्यांनी गाडीत बसवलं. गाडीत
तुम्ही तुम्ही सकाळपासून सांगताय की या मोर्चामध्ये की तुमच्याकडे सात व्हिडिओ आहेत या घटनेतले आणि तुमच्याकडे सी डी आर पण पोलिसांनी नेला असं देखील तुम्ही बोलताय, तर तो सी डी आर आणि सात व्हिडिओ तुम्ही माध्यमांना कधी देणार?
माझा जो डीव्हीआर आहे तो डीव्हीआर हा पोलिसांच्या ताब्यात आहे, त्याबाबत आणि बाकी झालेल्या सगळ्या कारवाईबाबत आणि जो माझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ होते ते सगळे डिलीट करायला लावल्याबाबत पोलिसांनी माझी त्या रात्री तक्रार घेतली नाही. साळुंखे मॅडमनी उलट मला एकतर ते डीव्हीआर आमच्या ताब्यात द्या आणि मोबाईलमधले सगळे व्हिडिओ डिलीट करा, नाहीतर तुमच्यावर मी विनयभंगाची केस घालते अशी मला स्पष्ट धमकी दिली पोलीस स्टेशनमध्ये. तरी सुद्धा मी तयार नव्हतो. शेवटी माझे वडील दोन दोन अडीच तास Vita पोलीस स्टेशनच्या बाहेर थंडीत बसून होते. मला काही दबाव टाकूनच ते डिलीट केलं करायला लावले, ते सगळं येईल पुढं. आणि जो काही पुरावा आहे
मग आत्ता आत्ता तुमच्याकडे जे तुम्ही म्हणताय सात व्हिडिओ ते आहेत का नाही?
हा आत्ता सगळा आम्ही पोलिसांना एफ आय आर देण्यासाठी आज मोर्चा काढलेला होता. आमचा आज एवढंच म्हणणं होतं की एफ आय आर घ्या. आमची आत्ता हे सांगण्यासारखं नाही, आत्ता हे सांगण्यासारखं जे काही व्हिडिओ सात आहेत का सत्तर आहेत येतो, हे मीडियाचं काम नाही ना माझ्याकडनं.
माझा तुम्हाला प्रश्न असा आहे सर की व्हिडिओ आहेत का नाही?
मी आज काय झालं एवढंच सांगतो. जे काही एफ आय सात आहेत का सत्तर आहेत ते येतात ना पुढं सगळं. फक्त माझं एवढं म्हणणं, आज आमचं म्हणणं होतं तुम्ही एफ आय आर घ्या. एफ आय आर घ्यायला पोलिसांनी असमर्थता दाखवली. त्याकरता ह्या ज्या मोर्चाला आणि बंदला पाठिंबा देण्यासाठी Sangli वरून खास आमचे प्रतिष्ठित फौजदारी वकिलांची टीम आलेली होती. आम्ही सगळ्यांनी चर्चा करून ह्यामध्ये आज एफ आय आर देण्याचा प्रयत्न केला. ते म्हणले आम्ही एफ आय आर घेणार नाही. म्हणलं मला मारहाण झालेली आहे, त्याचं तरी मला तुम्ही मेडिकल करण्यासाठी द्या. ते आधी सुद्धा द्यायला तयार नाहीत. आत्ता उज्ज्वल निकम साहेबांचा आपले राज्यसभा सदस्य त्यांच्याशी फोन झालेला आहे. सीएम ऑफिसला मी ह्या सगळ्या डिटेल्स पाठवलेल्या आहे. काल सुट्टी असल्यामुळे त्यांच्याकडनं रिप्लाय थांबलेला आहे. उज्ज्वल निकम साहेबांनी सगळे फोन केलेले आहेत जे काय आहे ते वकिलांच्या मार्फत. आणि जे काय आहे त्यांनी आज आम्हाला वेळ मागितलेला, आज आम्ही सगळी चौकशी करून, खरं तर हा नॉन कॉग्निजेबल गुन्हा आहे, सॉरी कॉग्निजेबल गुन्हा, यामध्ये तातडीनं गुन्हा दाखल करायचा असतो.
तुमच्या मागे आज वकील संघटना पाठीशी भक्कमपणे उभी राहिलेली विट्यात दिसली, तर वकील संघटना पाठीशी असून सुद्धा पोलिसांनी अजून कोणत्याही तक्रार किंवा काही तुमच्या अजूनही दाखल करून घेतलेली नाही
नाही घे नाही घेतलेली, त्यांनी असमर्थता दाखवलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही आत्ता तक्रार दाखल घेऊ शक करून घेऊ शकत नाही.
आणि पुढील तुमची मग पुढचं तुमचं पाऊल नेमकं कशा प्रकारे असेल?
माझा बार माझ्या नेहमीच पाठीशी आहे. ते आंदोलनाची धार वाढवतील आणि बाकी जे काय आहे ते मी तुम्हाला कळेल हळूहळू.
तर एकंदरीतच आपल्यासोबत होते कुंभार वकील साहेब, यांच्याकडून पूर्ण घटनाक्रम आज आपण जाणून घेतला. वैभव कुलकर्णीसह व्हिडिओ जर्नलिस्ट प्रथमेश बामणेसह Vita.